मुक्काम पोस्ट डावजे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. डावजे म्हणजे अत्यंत निसर्गरम्य परिसरातील एक गाव. सिंहगडाच्या डोंगर रांगातील खडकवासला धरणाच्या बॅक वॉटर परिसरातील हे एक गाव. छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या पानावरील अनेक व्यक्तिमत्वाच्या खानाखुणा जपलेला हा परिसर. सकाळी सहा वाजता मी एन डी ए चौकात उभा होतो. मला मांडवी गावाजवळून एका डोंगराच्या माथ्याला जायचं होतं. तिथून रिक्षाची काही सोय नव्हती, पण पुणे शहर बसची व्यवस्था असल्याचं एका जणानं सांगितलं. वाट पाहत उभा होतो. तेवढ्यात एक कार थांबली. कुठं जायचं आहे असं गाडीचा काच खाली करून विचारलं. मी मांडवी असं सांगितलं तर आतूनच आवाज आला, चला बसा. मी गाडीत बसलो. परिचय व्हावा म्हणून विचारलं, तुमचा काय परिचय आहे? मी प्रकाश मानकर, डावजे गावचा सरपंच आहे. या भागात सकाळी सकाळी वाहनांची व्यवस्था नसते, त्यामुळं कोणी उभं असलं तर त्याला माझ्या गावाकडे जायचं असेल तर मी सोबत घेतो, त्यामुळं मी तुम्हाला विचारलं. मग मी थोडा माझा परिचय दिला. तेवढ्यात मांडवी आलं. मला जिथं जायचं होतं तिथं जायला अजून तीन तासाचा वेळ होता. सरपंच म्हणाले, चला माझ्या गावाला जाऊन येऊ.
मी तुम्हाला परत आणून सोडतो. मला आनंदच झाला. ही खरं तर एक पर्वणीच वाटली. मी म्हटले, चला, फक्त दहा वाजेपर्यंत परत आणून सोडा एवढंच. मग रस्त्यानं जाताना आजूबाजूची झाडी आणि डोंगर पाहून मला काही क्षण आमदार शहाजी बापू पाटलांची आठवण झाली. काय ती झाडी आणि काय ते डोंगूर, हे वाक्य पुन्हा पुन्हा आठवू लागलं. डोंगर रांगा अत्यंत सुंदर, मनमोहक होत्या. बरं, त्यात रात्री पाऊस पडून गेला होता. त्यामुळं थंड हवा आणि मातीचा सुगंध आपोआपच जाणवत होता. पिरंगुट ते खडकवासला रस्त्याचे काम सुरू आहे. त्या रस्त्यावरूनच डावजे धुक्यात हरवलेलं थोडं थोडं दिसत होतं. ते सरपंचांनी दुरूनच दाखवलं. रस्त्यानं जाताना एक अरुंद जुना पूल दिसला. अत्यंत अरुंद, एकच वाहन पास होणार.
भीगा भीगा ये समा, मैं और तू भी जवां, आ मेरे पास साथिया।
अखेर गाडी गावात पोहोचली. स्वच्छ सुंदर रस्ते, धूळ नावाची गोष्टच नव्हती.
मुझको बुला रहे हैं कातिल आंखें तेरी, आ मेरे पास साथिया।
माळाच्या पोटाला वसलेलं गाव असल्यामुळं रस्ते सपाट नव्हते, चढ उताराचे रस्ते होते. पण काळ भैरवनाथाच्या मंदिरासमोर प्रशस्त जागा, सगळा परिसर पाहतच राहावा असं वाटू लागलं.
तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए। हाँ तू मिले दिल खिले और जीने को क्या चाहिए।
प्रकाश मानकर म्हणजे कुस्तीगीर, अनेक पुरस्कार पटकावलेले. आई वडील शेतकरी. पैलवानकी करायची तर दूध हवं, मग दुधासाठी म्हशीचे पालन आणि गोठा आलाच.
याच परिसरात डोंगराच्या माथ्याला निळकंठेश्वराचे मंदिर आहे. हा परिसर म्हणजे डोळ्याचे पारणे फेडणारे जणू महाबळेश्वरच. नद्या, उंच डोंगर, झाडी आणि चमकदार चेहऱ्याची मायाळू माणसं. मातीचे हे वैभवच म्हणावे लागेल. हे मातीचे वैभवच म्हणावं लागेल. तीन तास कसे गेले हे कळलेच नाही. अखेर सरपंचाला रामराम करून सरपंचानीच मला कार्यक्रमस्थळी आणून सोडलं आणि रामराम करून ते निघून गेले.